व्हिडिओ आपले ना बनवत आहे. मला खूप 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 गरज आहे व्हिडिओ बनवायचे. खूप प्रॉब्लेम्स आहेत माझ्या लाईफमध्ये, बरेचसे प्रॉब्लेम्स आहे लाईफमध्ये, पण आता कोणाला सांगू माझे लाईफ. म्हणून मी आपले ना यूट्यूब्समध्ये आपलं व्हिडिओ बनवून आहे ना यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करते. क एकटी राहते मी, कंटाळा आला यार, कसं व्हायचं माझं समजत नाही. साईच्या पप्पांची पण आठवण येते. साईच मला बोलतो मम्मी पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार. मी बोलले की त्याला तर काही समजत पण नाही आहे. ते मी बोलले की येईल येईल, तब्येत ठीक नाही त्यांची, बरं होऊन येईल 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 येईल. तर तर काय बोलू त्याला, तो सारखाच विचारतो. मग मी काय करते, त्याला ना दुसरीकडं त्याला ना कुठेतरी बाहेर वगैरे घेऊन जाते, हे करते ते करते. काय करणार, त्याचं मन पण लहान आहे ना, त्याला पण काही समजत नाही ना, काय समजतच नाही आहे. तर मला आहे ना बोलतात की तुझ्या आईबाबांकडे घेऊन जा, पण कसं माहिती का मला ना खरंच आहे ना आई असून नाही बोलू शकत. बाबा वडील तर वारले माझे, कोणच नाही आहे मला माहिती आहे, फक्त माझा मुलगा आणि मीच आहे, बाकी मला कोणी म्हणजे कोणीच नाही आहे. की आता कसं सांगू लोकांना की आता मला खूप टेन्शन आलं की ह्याचं स्कूलची फी कशी भरायची, परत त्यांना जॉब पण भेटत नाही, काय करू, कुठे जाऊ, काय समजतच नाही आहे मला, कळतच नाही आहे काय करू काय नाही. परत ते बाजूबाजूवाले पुरी दुनिया ना खरंच ना परेशान करतात यार, नकोशी वाटायला लागलं. असं वाटतं ना मरून जावं मरून जावं, पण काय करणार, मी तर आतमधून मेलेलीच आहे. मला तिथं इच्छा पण नाही जगायची, मरून जावं वाटायला लागलं. पण त्या पोरासाठी जगते. मला ना त्या पोराचं ना खूप काय करायचं आहे, त्याला ना खूप म्हणजे खूपच शिकवायचं आहे. आणि एकदा मुंबईच्या ठिकाणी राहणं ना लय मुश्किल आहे. काय म्हणून लागत नाही पोराला, लागतं लाग काय म्हणते, त्याचे पप्पा असते तर आज ना मला आहे ना एवढी ना गरज असलं म्हणजे असं एवढं टेन्शन आलं नसतं की ते कुठून पण काय पण करून दिलं असतं पोरासाठी. पण आज एक जबाबदारी पडली ना माझ्यावरती की सिंगल्स मदर आहे मी, काय करू, कुठे जाऊन पोराला कुठे ठेवू, काय समजत नाही, कुठे जॉब बघू, काय करू, डोकं चालत नाही यार. क- असं वाटतं ना, अपेक्षा नाही वाटत, असं वाटतं ना मरायची इच्छा वाटते मला. असं वाटतं जगून सुद्धा फायदा नाहीये, पण काय करू पोरासाठी. पोरासाठी ना मी जगते. तर मला प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. मी सांगू का, मी कोणाच्या हातात आणि कोणाच्या मध्यात पण नसते. मी फक्त ना माझ्या ना मला ना फक्त माझ्या डोक्यामध्ये विचारते हे की माझं कसं होणार पुढचं आणि माझ्या मुलाचं कसं होणार. माझ्या मुलाला मी कसं शिक्षण देऊ त्याला? त्याच्या त्याच्या स्वतःच्या पायावरती त्याला खूप मोठं शिक खूप मोठं हे हे करायचं आहे मला, त्याला शिक्षण चांगलं द्यायचं आहे, त्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. तर मला पण आहे ना बरंचसं माझ्या खूप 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 स्वप्न आहे, खूप सो खूप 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 स्वप्न आहे, पण मी काय नाही सांगू शकत.
हॅलो.
फक्त मला ना तुम्ही आहे ना फक्त फक्त माझे मला लाईक करा, सबस्क्रायबर करा. आणि मला आहे ना माणसं आहे ना तोडायला आवडत नाही, मी माणसं आहे ना जोडते. आणि मला ना खूपच तुमचा सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्हाला मला पण आता ना खूप छान वाटतं की आज तुम्ही मला जरी कोणी फॅमिली नसले ना, पण माझे यूट्यूब जे आहेत ना माझे दोस्त फ्रेंड्स लोक, ही माझी ना फॅमिली आहे.
थर्टी.
तुम्ही लोक माझी फॅमिली आहे. तर मला खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.